प्रतिसाद दिलाय त्याबद्दल पहिले प्रेक्षकांचे आभार आणि धन्यवाद. मी पण कोकणातलाच आहे, त्यामुळे कोकणातलं काही कार्यक्रम असेल तर मला त्याला प्रोत्साहन देणं याचा आनंदच होतो. आणि तुम्हाला जसं म्हटलं राजाश्रय, तुम्ही पाठपुरावा करायला पाहिजे. जसा ही लोककला आहे, ही सरकारने याला नक्कीच सपोर्ट दिला पाहिजे. तुम्ही करा, मग आपण जाऊ की त्यांच्याकडे. आणि फारच सुंदर दृश्य आहे, नाटकाला नसतं एवढं असा तुडुंब भरलेला ऑडिटोरियम. आणि असाच प्रतिसाद द्या यांना, कारण ही ही कलाकार मंडळी आहेत ती खरंच खूप मेहनत करून हा कार्यक्रम करतात. आणि एकशे चौसष्ट प्रयोग म्हणजे मी सुभाष आमचा मित्र आहे आणि सुभाष मला कायम सांगत असतो ना मला त्या कार्यक्रमाबद्दल, पण ही खूपच आनंदाची गोष्ट आहे की एकशे चौसष्ट प्रयोग इथे आज होतोय आणि तुम्ही त्यांना एवढा प्रतिसाद देतात. असाच प्रतिसाद देत राहा, लोकांना सांगत राहा आणि मग आपल्याला रिक्वेस्ट करायला लागू नये, समोरूनच सरकारने येऊन तुम्हाला राजाश्रय दिला पाहिजे. आणि मी फार वेळ घेत नाही, कारण तुम्हाला माहिती हा कार्यक्रम बघायची फार उत्सुकता आहे. आणि मला इथे बोलवल्याबद्दल धन्यवाद आणि एन्जॉय करा तुम्ही कार्यक्रम. धन्यवाद.